सांगा.
ज्ञानदेव शिवाजी पागेरे.
पागेरे, तुम्ही गाडी धंदा करताय बरोबर? किती वर्ष व्यवसाय करताय?
मी वीस वर्ष झालं व्यवसाय.
बरोबर. पण K D Choudhary आले, K D चौधरीकडे आल्यानंतर तुम्हाला कमिशन मिळतं, पण जरी कमिशन न मिळत असताना सुद्धा तुम्ही आमच्याकडे येत असताना तुम्हाला अशी अपेक्षा वाटते की मला कमिशन मिळावं,
एक रुपयाही नाही. नाही, पण समाधान याच्यात आहे की शेतकऱ्याचे पैसे होतात.
बरोबर. पण दुसऱ्या मार्केटला गेल्यानंतर तर न मागता सुद्धा कमिशन मिळतं.
वीस रुपये कमिशन मिळतं.
बघा, वीस रुपये कमिशन भेटतं म्हणजे तुम्ही जर एक गाडी पूर्ण घेऊन आला, शंभर कॅरेट घेऊन आला तर तुमचं किती झाले?
दोन.
दोन हजार रुपये. आज दोन हजार रुपये म्हणजे पंचवीस ट्रिपा जर वर्ष ह्याच्यातल्या केल्या महिन्यातल्या तर तुम्हाला पन्नास हजार, पन्नास हजार चांगले शिकलेला बी पगार नाहीये, एवढा पैसा मिळतो. पण
पण लाईफमध्ये शेतकरी धरणं गरजेचं आहे.
शेतकरी लागला तर तुम्ही आणि आम्ही.
हा,
आता तुम्हाला ज्यावेळेस गाडी धंदा करताना काही जागेवरती पण माल चालले असतील, काही मार्केटला चालले असतील, पण तुम्हाला जागेवर जाताना तुम्हाला काही शेतकऱ्यांचं असं दिसतंय दुःख की हा
दिस स्पष्ट दिसतंय. जागेवरती जे माल देतात जे शेतकऱ्यांचं दुःख डायरेक्ट दिसतंय. आज तुम्ही रिजेक्शन झालं, दुनिया झाली किंवा जागेवरती ज्यांनी माल घेतलाय त्याचं रिजेक्शन बाजूला काढायचं, घेताना परत म्हणायचं नाही दहा रुपये कमी करा, वीस रुपये किलो मागं कमी करा तरच आम्ही माल नेतो. ही पिळवणूक चाललेली आहे शेतकऱ्यांची,
म्हणजे तुम्हाला जागेवर हे दुखणं दिसतंय.
दिसतंय समोर.
पण आता हे तुमचे खास मित्र आहेत, तुम्ही दोघं विचार करून या Nashik च्या मार्केटला आलेला आहात.
हा, आम्ही जवळजवळ तीन वर्षापासून मी या मार्केटला इथं तुमच्याकडे येतोय.
तीन वर्ष झाले येत आहे.
तीन वर्ष झाले मी Nashik ला येतो.
असे असंख्य गाडीवाले आहेत आणि जे प्रामाणिक आहेत आणि मुळात ते शेतकरी आहेत.
हा
जो शेतकरी जावे त्याची वंशा तेव्हाची कळे, तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे जावे त्याची वंशा तेव्हाची तेव्हाची कळे. जर तुम्ही त्या वंशातले आहात तर तुम्हाला दुःख कळणार आहे.
हा, दुःख
पण जर तुम्ही नुसता कमिशनवर जर घेऊन गाडी ह्या दलालाकडे जाऊ द्या, ह्या व्यापाऱ्याकडे माल द्या, तर ते आपल्या फायद्या पाहण्यापेक्षा आपण शेतकऱ्याचा जर फायदा पाहिला तर मला असं वाटतं तुमची गाडी कधी उभी राहत नसेल, बरोबर?
हे खरं आहे.
गाडी कंटिन्यू चालते आणि ज्या कमिशन घेणाऱ्या गाड्या आहेत त्या सीझनल चालतात, त्यांना नंतर भाडी मिळत नाही.
ठीक आहे,
ही वस्तुस्थिती आहे. कारण मी सुद्धा एक गाडीवाला म्हणून माझ्या आयुष्याची सुरुवात झालेली आहे. वयाच्या सतरा वर्षी मी गाडी धंदा केलेला आहे आणि प्रामाणिक केला तर त्याला शेतकरी प्रामाणिकपणे साथ देतात, त्याची गाडी उभी राहते.
हे खरं
आज गाडीवाल्याची सुद्धा जर शेतकऱ्याला साथ असेल आणि गाडीवाल्याला आणि शेतकऱ्याला समाधानानं जर विक्रेत्याने एक चांगल्या लेवलवर न्याय दिला तर मला असं वाटतं जागेवरच्या व्यापारापेक्षा मार्केटकडं
जरूर करावं शेतकऱ्यांनी, जरूर मार्केटिंग करावं.
जरूर करावं. आजच्या आजच्या स्थितीला सुद्धा मार्केटिंग करून पाहावं आणि मग माल जागेवर द्यावा.
आणि जागेवर देताना व्यापारी एकदम घेऊन जातो, आपण विरुळून विरुळून माल पडून आणतो,
त्याच्यामुळं वजन पण वाढतं
टप्प्याटप्प्याने
वजन वाढतं,
साईज वाढते सगळं.
आणि बाजाराचा चढ उतार पण भेटतो ना.
साईज, हा बाजाराचा चढ उतार भेटतो. जर बाजाराचा आज मंदी आहे, पाऊस पडला, आणि मी सांगितलेलं आहे मंदी होणार आहे, पण ती कशामुळे होणार आहे? फक्त पावसामुळे होणार आहे चार दोन दिवस, कारण ओले माल आले म्हणून. पण मंदी होण्याचं ह्या वर्षी कारण नाही, माल वाढतील पुढच्या वर्षी, पण ह्या वर्षी माल मापात आहे. आणि हा माझ्याकडला सगळीकडला रिपोर्ट आहे. आणि एखाद्या सीझनमध्ये दहा पाच दिवस आवक जास्त दिसेल, अन्यथा पूर्ण सीझनमध्ये आवक जास्त दिसणार नाही. त्यामुळं घाबरून जाऊ नका, कारण गाडीवाल्यांनी तीन वर्षे ह्या मार्केटचा अनुभव घेतलाय. अनेक शेतकऱ्यांना इथपर्यंत K D Choudhary डाळिंब यार्ड Nashik ला पोहोचवलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा Nashik च्या जवळ असाल, उत्तर महाराष्ट्रात असाल, कोण जालना असेल, बुलढाणा असेल, संभाजीनगर असेल, बीड असेल, नगर असेल, Nashik असेल, या सर्व शेतकऱ्यासाठी एक पर्वणी ठरलेलं हे प्रीमियम कृषी मार्केट जे आडगावमध्ये आहे, Nashik मध्ये आहे आणि खास शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव हे मार्केट आपण जवळजवळ दीड महिना लवकर चालू केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की पुढच्या वर्षी हे मार्केट बंद होणार नाही, याला कंटिन्यू चालू राहील. एवढा आता फ्लो माल होऊन मालाचा पण येणार आहे. त्यामुळं आता बाराही महिने मार्केट हे चालणार आहे. आणि आपल्यासाठी सेवेसाठी हे मार्केट चालू करत असताना शेतकऱ्यांनी माल आणू नका, फक्त मोकळं या,
हा, एकदा येऊन पहा.
एकदा येऊन पहा.
येऊन पहा आणि मग इथं पाठवायचा का दुसऱ्या मार्केटला पाठवायचा का जागेवर पाठवायचा हा तुम्ही विचार करा.
निर्णय घ्या.
एवढंच या निमित्तानं आज गाडीवाले मला समाधानी दिसत आहेत आणि शेतकरी समाधान दिसत आहेत, तर तुम्ही सुद्धा समाधान व्यक्त केल्याशिवाय जाणार नाही एवढी माझी खात्री आहे. धन्यवाद.